उपवास म्हणजे फक्त अन्न न खाणं नाही, तर भुकेच्या आणि आत्म्याचा त्याग करण्याच्या काळात देवाजवळ अधिक जवळ जाण्याचा एक अनुभव आहे. आणि जर तुम्ही अन्नाचा उपवास करण्याचा निर्णय घेतलाच तर हेही लक्षात ठेवा की तो उपवास म्हणजे आपल्या शारीरिक इच्छा, वासना बाजूला ठेवून आत्मिक जीवनावर अधिक खोल ध्यान देणे. जेव्हा तुम्ही देहाच्या मागण्यांना नाही म्हणता तेव्हा आत्म्याला हो म्हणण्याची क्षमता वाढते. त्यामुळे अंतःकरण अधिक सामर्थ्यवान होते आणि आत्म्यातली स्पष्टता व संवेदनशीलता तीव्र होते. तर ही उपवास करण्याची एक योग्य पद्धत आहे आणि ती तुम्हाला शिकायची असेल तर हे चार टप्पे मनात ठेवा. पहिला टप्पा, उद्देश निवडा. मत्तय चार दोन सांगते, मग त्याने चाळीस दिवस व चाळीस रात्री उपवास केला, त्यानंतर त्याला भूक लागली. या वचनात आपण पाहतो की येशूने आपले सेवाकार्य सुरू करण्यापूर्वी आणि शिष्यांना निवडण्यापूर्वी चाळीस दिवसांचा उपवास केला. म्हणजे उपवास हा उद्देशपूर्वक केला जाणारा एक निर्णय आहे. म्हणूनच जेव्हा तुम्ही उपवास करता तेव्हा ठराविक कालावधी बाजूला ठेवून तो एखाद्या विशिष्ट उद्देशासाठी करायचा असतो. येशूने चाळीस दिवसांचा उपवास निवडला, तसंच तुम्हीही तुमच्या पातळीप्रमाणे निवड करू शकता. एक जेवण वगळणे, पूर्ण चोवीस तासांचा उपवास किंवा त्याहून अधिक कालावधीचा उपवास. मी तुम्हाला हेही सांगू इच्छितो की काही लोकांसाठी दीर्घकाळ अन्नाचा उपवास करणे शारीरिकदृष्ट्या धोकादायक ठरू शकते. त्यामुळे तुम्ही लांब कालावधीचा उपवास करण्याचा विचार करत असाल तर विशेषतः तुम्हाला काही आरोग्याच्या समस्या असतील तर कृपया आधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. येशूने देखील आपल्या सेवा कार्याची सुरुवात करण्यापूर्वी आणि बारा शिष्यांची निवड करण्यापूर्वी उद्देशपूर्वक उपवास केला होता. म्हणूनच उपवास करण्याआधी तुम्हीही स्पष्टपणे ठरवा की का उपवास करत आहात. जसे की महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असेल, एखाद्या गंभीर गोष्टीसाठी प्रार्थना करायची असेल किंवा आत्मिक शिस्तीत वाढ करायची असेल. उद्देश ठरवल्यावरच उपवासाची खरी शक्ती अनुभवता येते. मी हेही नमूद करू इच्छितो की उपवासात एक विशिष्ट सामर्थ्य असतं, कारण मार्क नऊ एकोणतीसनुसार काही भूते फक्त उपवासानेच काढली जाऊ शकतात. तरी उपवास करण्यामागे अनेक कारणे असू शकतात, पण उपवासाच्या केंद्रस्थानी असलेली सत्यता एकच आहे. आपण देवाजवळ अधिक जवळ जाण्यासाठी उपवास करतो. म्हणूनच तुम्ही उपवासासाठी वेळ आणि कारण ठरवल्यावर दुसरा टप्पा येतो, अन्न सेवन थांबवणे. यासाठी मत्तय चार दोन ते तीन पुन्हा पाहूया. मग त्याने चाळीस दिवस व चाळीस रात्री उपवास केला, त्यानंतर त्याला भूक लागली. तेव्हा परीक्षक त्याच्याजवळ येऊन म्हणाला, तू देवाचा पुत्र आहेस तर या धोंड्याच्या भाकरी व्हाव्यात अशी आज्ञा कर. या उतार्यात आपण पाहतो की येशूने उपवास केला, त्यानंतर त्याला भूक लागली आणि मग सैतानाने सर्वप्रथम अन्नाच्या प्रलोभनाने त्याची परीक्षा घेतली. यावरून हे स्पष्ट होते की उपवास करताना शारीरिक भूक लागणे हे पूर्णपणे नैसर्गिक आहे.
खरं तर ती उपवासाच्या प्रक्रियेतील एक अपेक्षित आणि स्वाभाविक गोष्ट आहे. वचनाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर उपवास म्हणजे मूलतः अन्न खाणं थांबवणं इतकंच. मी काही ख्रिस्ती लोकांना असे म्हणताना ऐकले आहे की आपण टी व्ही, सोशल मीडिया किंवा काही विशिष्ट प्रकारचे अन्न यापासूनही उपवास करू शकतो. पण माझ्या मते त्या गोष्टी त्याग किंवा देवासाठी अर्पण म्हणून मोजल्या जाऊ शकतात, उपवास म्हणून नाही. कारण शास्त्रात मला अशी कोणतीही जागा सापडत नाही जिथे लोकांनी संपूर्ण अन्नाऐवजी इतर कोणत्याही गोष्टीपासून उपवास केला असे म्हटले आहे. काही लोक दानियल दहा दोन ते तीन या वचनाला उदाहरण म्हणून देतात, जिथे दानियल काही गोष्टी खाणं टाळतो, पण तो उपवास नव्हता, तो शोक करण्याचा काळ होता. त्यामुळे शास्त्रानुसार उपवासाचा अर्थ नेहमी अन्नापासून दूर राहणे असाच दिसतो. आता हे सगळं सांगण्यामागचा हेतू असा की जर तुम्हाला सोशल मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक्स देवासाठी त्यागायचे असतील तर ते खूपच उत्तम आहे, ते तुमच्यासाठी आरोग्यदायी हे ठरेल. पण हे लक्षात ठेवा की त्या गोष्टी देवासाठी अर्पण म्हणून गणल्या जातील, उपवास म्हणून नाही. आणि जर तुम्ही अन्नाचा उपवास करण्याचा निर्णय घेतलाच तर हेही लक्षात ठेवा की तो कठीण असतो. तुम्हाला खाण्याची इच्छा होईल, शरीर उपवास सोडण्यासाठी कारणं शोधेल आणि मन तुम्हाला खात्री पटवण्याचा प्रयत्न करेल की आता खाल्लं तरी चालेल. जेवणाची वेळ आली की उपवास जास्त कठीण वाटतो. आणि जर तुम्ही आठवडाभर उपवास करत असाल तर दुसरा आणि तिसरा दिवस प्रचंड कठीण जातो. म्हणून एक छोटासा उपाय सांगतो. जेव्हा उपवास कठीण वाटायला लागेल आणि कदाचित तुम्हाला तसं वाटेलच, तेव्हा एक मोठा ग्लास पाणी प्या, देवाकडे प्रार्थना करा आणि त्याची मदत मागा. आणि हेही स्मरणात ठेवा की उपवास म्हणजे स्वतःला नाकारण्याचा, स्वतःच्या दैहिक इच्छांना मरण देण्याचा एक आध्यात्मिक व्यायाम आहे, ज्यामुळे तुम्ही देवाजवळ अधिक जवळ जाता आणि आत्म्यात अधिक वाढता. म्हणून पुन्हा सांगतो, उपवास करताना अस्वस्थ वाटणं पूर्णपणे सामान्य आहे. उपवास तुमच्यात आणि देवातच ठेवा. मत्तय सहा सोळा ते अठरामध्ये येशू म्हणतो, तुम्ही जेव्हा उपवास करता तेव्हा ढोंग्यासारखे म्लानमुख होऊ नका, कारण आपण उपवास करत आहोत असे लोकांना दिसावे म्हणून ते आपली तोंडे विरूप करतात. मी तुम्हाला खचित सांगतो की ते आपले प्रतिफळ भरून पावले आहेत. तू तर उपवास करतोस तेव्हा आपल्या डोक्याला तेल लाव व आपले डोके धू, अशा हेतूने की तू उपवास करत आहेस हे लोकांना नव्हे तर तुझ्या गुप्तवासी पित्याला दिसावे, म्हणजे तुझा गुप्तदर्शी पिता तुला उघडपणे प्रतिफळ देईल. या उतार्यात येशू आपल्या अनुयायांना उपवास करताना तो लोकांसमोर दाखवू नका असं स्पष्टपणे शिकवतो. तो त्यांना सांगतो की चेहरा स्वच्छ ठेवा, स्वतःला नीटनेटके ठेवा, जेणेकरून इतरांना तुमचा उपवास कळणार नाही. उपवास हे बाहेरच्या लोकांसाठी प्रदर्शन नसून तुमच्या आणि देवाच्या मधलं एक व्यक्तिगत नातं आहे. म्हणजे येथे मुख्य मुद्दा असा आहे की उपवासाचा काळ हा फक्त तुमच्या आणि देवाच्या मधला एक खास वेळ असावा. त्यामुळे उपवास करत आहात हे जाणीवपूर्वक लोकांना दाखवू नका. त्या उतार्यात येशू त्या लोकांविषयी बोलत होता जे आपले चेहरे मुद्दाम उदास करून लोकांना सांगत होते, पहा आम्ही किती पवित्र, आम्ही उपवास करतोय. त्यांची वृत्तीच चुकीची होती. म्हणून तुम्ही उपवास करायचं ठरवलं तर लोकांपुढे त्याची जाहिरात करू नका.
माझ्या अनुभवात उपवासाच्या वेळी जर कोणी मला विचारलं की जेवणार का, तर मी सरळ सांगायचो नंतर खाईन. पण तुम्ही खोटं बोलू नका की मला भूकच नाही. जर कोणी थेट विचारलंच तर तुम्ही शांतपणे सांगू शकता की तुम्ही उपवासात आहात. त्यात चुकीचं काही नाही. येशूच्या शिकवणीचा मुख्य संदेश असा आहे की उपवासाचा दिखावा करू नका. उपवासाचा खरा हेतू हा एकच आहे, देवाच्या अधिक जवळ जाणे. म्हणून आपल्याला हे लक्षात ठेवायला हवं की उपवास हा फक्त देव आणि तुम्ही यामधला खास वेळ असावा. उपवासासोबत प्रार्थना जोडा. मत्तय सतरा एकवीसमध्ये लिहिलं आहे, तरी पण प्रार्थना व उपवास या वाचून असल्या जातीचे भूत निघत नाही. प्रेषित दहा तीसमध्ये कर्नेलियस म्हणतो, चार दिवस मी या वेळेपर्यंत उपवास करत होतो आणि नवव्या तासाला मी माझ्या घरात प्रार्थना केली. प्रेषित चौदा तेवीसमध्ये त्यांनी प्रत्येक चर्चमध्ये वृद्ध नेते नियुक्त केले आणि उपवासासह प्रार्थना केली. त्यांना परमेश्वराच्या हाती सोपून दिले ज्यावर त्यांनी विश्वास ठेवला होता. करिंथ सात पाचमध्ये लिहिलं आहे, एकमेकांशी वंचना करू नका, तरी उपवास व प्रार्थनेसाठी प्रसंग मिळावा म्हणून पाहिजे असल्यास काही वेळ परस्पर संमतीने एकमेकांपासून दूर राहा. या सर्व वचनात एक गोष्ट स्पष्ट होते, उपवास अनेक वेळा प्रार्थनेसोबत असतो आणि हाच उपवासाचा मुख्य उद्देशही दाखवतो. देवाजवळ जाण्यासाठी आत्मिकरित्या तयार होणे आणि प्रार्थनेद्वारे आत्म्याला जागृत करणे. उपवास म्हणजे फक्त अन्न न खाणं नाही, तर भुकेच्या आणि आत्म्याचा त्याग करण्याच्या काळात देवाजवळ अधिक जवळ जाण्याचा एक अनुभव आहे. त्यामुळे जर तुम्ही एखादं जेवण वगळण्याचा किंवा चोवीस तासांचा उपवास करण्याचा निर्णय घेतला तर त्या वेळात प्रार्थना करा आणि देवाचे वचन वाचा. ज्या वेळा तुम्ही सामान्यतः जेवायला बसाल त्या वेळा देवाजवळ ध्यान करा. आपल्या जीवनाचा बराच भाग अन्नाभोवती फिरतो, त्याबद्दल विचार करणं, मिळवणं, तयार करणं, खाणं. म्हणूनच उपवासामुळे मिळालेला वेळ वापरा. तुम्ही का उपवास करत आहात हे विचार करा आणि प्रार्थना करा. देवाला प्रश्न विचारा, शांत बसून त्याच्या उपस्थितीत राहा, त्याचे वचन वाचा, त्याची इच्छा शोधा आणि त्याचा आवाज ऐका. परत जेव्हा भूक लागते पुन्हा देवाकडे जा आणि तुमच्या वैयक्तिक प्रार्थना जीवनात वाढ करा. पण प्रार्थना करताना देवासमोर शांतपणे बसणं आणि काहीही घाई न करणं महत्त्वाचं आहे. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करो.